गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र सरकारनं सीमा भागातील आठशे पासष्ट खेड्यामध्ये जी आरोग्य योजना अ, राबवली गेली आहे किंवा राबवत आहे, याचं सीमा भागातून आम्ही स्वागत करत आहे. पण याचबरोबर तसं पाहिलं तर महाराष्ट्र सरकार एक अ, अ, सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये जबाबदारी म्हणून सीमा प्रश्नाच्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर या सीमा प्रश्नाच्या अ, अ, याच्यावर महाराष्ट्र सरकारनं जोर द्यावा आणि लवकरात लवकर सीमा प्रश्न कसा सुटेल ह्याच्याकडे जास्त अ, अ, स- सरकारनं जोर दिला तर ते बरं होईल आणि लवकरात लवकर आम्ही या कर्नाटक सरकारच्या जोखड्यातून महाराष्ट्रामध्ये सीमा भागातले अडकलेली गावं आम्ही सामील होईल, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष गोपाळ बळवंत देसाई, खानापूर तालुका मराठी एकीकरण समिती.